नमस्कार. आरोग्यमंत्र चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. ताणामुळे अनेक आरोग्य समस्या उद्भवू शकतात आणि हे आपल्याला समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम, ताणामुळे चिंता आणि नैराश्य वाढू शकते, ज्यामुळे मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. दुसरे म्हणजे ताणामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो, कारण हृदयाच्या गतीत वाढ होते. तिसरे, पचनसंस्थेवरही ताणाचा परिणाम होतो, ज्यामुळे पोटदुखी आणि गॅसची समस्या निर्माण होते. चौथे, ताणामुळे वजन वाढू शकते, कारण आपण अनियंत्रित खाण्याच्या सवयींमध्ये जातो. पाचवे, ताणामुळे झोपेची समस्या उद्भवते, ज्यामुळे थकवा आणि कमी ऊर्जा येते. सहावे, ताणामुळे त्वचेसंबंधी समस्या जसे की एक्ने आणि एक्झिमा वाढू शकतात. सातवे, ताणामुळे इम्यून सिस्टम कमजोर होतो, ज्यामुळे आपण सहजपणे आजारी पडतो. आठवे, ताणामुळे स्मरणशक्ती कमी होऊ शकते, ज्यामुळे आपली एकाग्रता कमी होते. नववे, ताणामुळे मांसपेशींमध्ये ताण येतो, ज्यामुळे वेदना आणि अस्वस्थता निर्माण होते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताणामुळे रक्तदाब वाढतो, ज्यामुळे दीर्घकालीन आरोग्य समस्या उद्भवू शकतात. ताणाचे हे सर्व परिणाम लक्षात घेऊन आपल्याला ताण व्यवस्थापित करण्याचे महत्त्व समजून घेणे आवश्यक आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी राहा. धन्यवाद.